जय श्रीकृष्ण श्रीमद्भगवद्गीता अध्याय सोळावा दैवासूर स्वपद विभाग योग मराठीत अनुवाद श्री भगवान म्हणाले भयाचा पूर्ण अभाव अंतःकरणाची पूर्ण निर्मळता तत्वज्ञानाकरता ज्ञानयोगात निरंतर दृढस्थिती आणि सात्विकदान इंद्रियांचे दमन भगवान देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण त्याचप्रमाणे वेदशास्त्रांचे पठन, पाठन, भगवंतांच्या नामांचे व गुणांचे कीर्तन स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर व इंद्रियांसह अंतकरणाची सरलता काया वाच्या मनाने कोणालाही कोणत्याही प्रकारे दुःख न देणे यथार्थ व प्रिय भाषण आपल्यावर अपकार करणाऱ्यावरही न रागवणे कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाच्या अभिमानाचा त्याग अंतःकरणात चंचलता नसणे कोणाचीही निंदा वगैरे न करणे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी दया इंद्रियांचा विषयांशी संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणे कोमलता लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण करण्याची लज्जा निरर्थक हालचाली न करणे तेज क्षमा धैर्य बाह्यशुद्धी कोणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसांची लक्षणे आहेत हे पार्था ढोंग ढोंगमेन अभिमान राग कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषाची लक्षणे आहेत दैवी संपदा मुक्तीदायक आणि आसुरी संपदा बंधनकारक मानली आहे म्हणून हे अर्जुना तू शोक करू नकोस कारण तू दैवी संपदा घेऊन जन्मला आहेस हे अर्जुना या जगात मनुष्य समुदाय दोनच प्रकारचे आहेत एक दैवी प्रकृतीचे आणि दुसरे आसुरी प्रकृतींचे त्यापैकी दैवी प्रकृतीचे विस्तारपूर्वक सांगितले आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्य समुदायाबद्दलही माझ्याकडून सविस्तर ऐक आसुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती दोन्हीही जाणत नाहीत त्यामुळे त्यांच्या ठिकाणी अंतर्बाह्य शुद्धी असत नाही उत्तम आचरण असत नाही आणि सत्य भाषणही असत नाही ते आसुरी स्वभावाचे मनुष्य असे सांगतात की हे जग आश्रयरहित सर्वता खोटे आणि ईश्वराशिवाय आपोआप केवळ स्त्री पुरुषांच्या संयोगातून उत्पन्न झाले आहे म्हणूनच केवळ काम हेच त्यांचे कारण आहे त्याशिवाय दुसरे काय आहे या खोट्या ज्ञानाचा अवलंब करून ज्यांचा स्वभाव नष्ट झाला आहे आणि ज्यांची बुद्धिमंद आहे असे सर्वांवर उप अपकार करणारे क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्या नाशाला सधर्म समर्थ होतात समर्थ होतात ते दंभ मान आणि मदाने युक्त असलेले मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकारून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात तसेच ते आमरणांत असंख्य चिंतांचे ओझे घेतलेले विषय भोग भोगण्यात तत्पर असलेले हाच काय तो आनंद आहे असे मानणारे असतात शेकडो आशांच्या पाशांनी बांधले गेलेले ते मनुष्य काम क्रोधात बुडून जाऊन विषयभोगांसाठी अन्यायाने द्रव्यादी पदार्थांचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात ते विचार करतात की मी आज हे मिळवले आणि आता मी हा मनोरथ पूर्ण करीन माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा ते मला मिळेल ह्या शत्रूला मी मारले आणि त्या दुसऱ्या शत्रूंनाही मी मारीन मी ईश्वर आहे ऐश्वर भोगणारा आहे मी सर्व सिद्धींनी युक्त आहे आणि बलवान तसा सुखी आहे मी मोठा धनिक आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे माझ्यासारखा दुसरा कोण आहे मी यज्ञ करीन दाने देईन मजेत राहीन अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले अनेक प्रकारांनी भ्रांतचित्त झालेले जा मोहाच्या जाळ्यात अडकलेले आणि विषयभोगात अत्यंत आसक्त असे आसुरी लोक महा अपवित्र नरकात पडतात ते स्वतःला श्रेष्ठ मानणारे घमेंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मत्त होऊन केवळ नावाच्या यज्ञांनी पाखंडीपणाने शास्त्रविधीहीन यज्ञ करतात ते अहंकार बळ घामेंट कामना आणि क्रोधाधिकांच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्यांची निंदा करणारे पुरुष आपल्या व इतरांच्या शरीरात असलेल्या मज अंतरयामीचा द्वेष करणारे असतात त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूर कर्मे करणाऱ्या नराधमांना मी संसारात वारंवार आसुरी योनीतच टाकतो हे अर्जुना ते मूढ मला जन्मी उलड, प्राप्त न होता जन्मोजन्मी योनीतच जन्मतात या उलट गतीला प्राप्त होतात अर्थात घोर नरकात पडतात काम क्रोध आणि लोभ ही तीन प्रकारची नरकांची दारे आत्म्याचा नाश करणारी अर्थात त्याला अधोगतीला नेणारी आहे म्हणूनच त्या तिहींचा त्याग करावा हे अर्जुना या तिन्ही नरकाच्या दारांपासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो त्याने तो परमगती मिळवतो अर्थात मला येऊन मिळतो जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो त्याला सिद्धी मिळत नाही परमगती मिळत नाही आणि सुखही मिळत नाही म्हणून तुला कर्तव्य आणि अकर्तव्य यांची व्यवस्था लावण्यात शास्त्रच प्रमाण आहे असे जाणून तू शास्त्रविधीने नेमलेले कर्मच करणे योग्य आहे जय श्रीकृष्ण